आत्ता तुम्हाला माहितीच असेल की आपल्याला ग्राम महसूल अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आपण पूर्वी वेगवेगळ्या फेरफार नोंदीसाठी अर्ज करत होतो. जसे की वारसाचा असेल, बोजाचा असेल किंवा एकशे पंचावन्नची दुरुस्ती असेल. म्हणजे तुमच्या हस्तलिखितमध्ये नाव बरोबर होतं, पण आज रोजी संगणीकरण करताना त्या नावामध्ये जर काय बदल झाला असेल तर एकशे पंचावन्नची आपल्याला नोंद घ्यावी लागत होते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नोंदीसाठी आपण गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे पूर्वी अर्ज करत होतो, पण आता तुम्हाला ह्या सर्व नोंदी घरबसल्या करता येणार आहेत. तुम्हालाही वाटत असेल की कसं शक्य आहे, आपण घरबसल्या नोंदीसाठी अर्ज कसं करू शकतो, ग्राम महसूल यांच्या कार्यालयात न जाताही मी माझ्या घरी बसून या सर्व नोंदींचा कसा अर्ज करू शकतो, याबाबत सविस्तर माहिती आपण घेऊ. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की महाभूमी या वेबसाईटवर गेल्यानंतर ई हक्क प्रणालीद्वारा तुम्ही त्या प्रणालीद्वारून तुम्ही सरळ त्या अर्ज करू शकता. त्याच्यामध्ये तुमची वारस नोंद असेल, बोजाची नोंद असेल, तसेच इकरारची नोंद असेल, तसेच तुमचे नाव दुरुस्तीची नोंद असेल, अशा प्रकारे सर्व नोंदी तुम्ही सेतू कार्यालयामध्ये जाऊन किंवा स्वतः तुमच्या लॅपटॉपमधून तुम्ही वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे ई हक्क प्रणालीमध्ये व ई हक्क प्रणाली मधून तुम्ही ह्याची नोंद करायची आहे. तुम्ही ही केलेली नोंदीचा तुम्हाला एस एम एसद्वारे अपडेट दिल्या जाईल की तुमची नोंद कोणत्या स्टेजला आहे, तुमची फेरफार तलाठ्यांनी घेतलेली आहे, तसेच किंवा ते मंडळ अधिकारी यांनी मंजूर केलेली आहे किंवा नाही आहे, याबाबतची सविस्तर माहिती ही आपल्याला वेळोवेळी एस एम एसद्वारे मिळणार आहे. तर तुमचा आत्ता गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्या कार्यालयात जाण्याचे हेलपाटे तुम्ही वाचू शकता व डायरेक्ट महाभूमी वेबसाईटवर ई हक्क प्रणालीद्वारे तुम्ही तुमच्या सर्व नोंदी याच्यामधून करू शकता. जर तुम्हाला अशाच प्रकारची आणखी नवनवीन माहिती पाहिजे असेल तर तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटनवर क्लिक करा. अशाच प्रकारे पुढील माहितीसाठी आपण लवकर येणार आहे. धन्यवाद.